कशी कशी मस्ती करता बघा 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 बघा.
ही बघा बॉडी या बॉडी. हाडाची काढा बशाचा चुनचुना.
<laughs> हे आमची हे आमची मालवणी म्हणा, मालवणी काय म्हणतं, हाडाची हाडाची काढा आणि <laughs>
बट्याचा तुंतुणा. हाडाची काढा बट्याचा तुंतुणा.
हा पुरे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आणि आत्ता मी कामात नाही आहे आणि भाकरवडी खात आहे बघा. बघलाय तर हो बघा, याचा अभ्यास बघा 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 बघा, अभ्यास करता पोरगो, अभ्यास करता.
बघा बघा अभ्यास बघा.
आत्ता तुमका दिसतात आत्ता कुदा होतो, हां उगाच तर नाटकं करतात. आणि उद्या त्याची सकाळी शाळा हा, ते त्याका सांगलंय का लवकर अभ्यास कर, हां तरी ऐकणार नाही. चला आपण चहा पिऊया मस्त की बघा, चहा आणि भाकरवडी मस्त खाऊया. आता कामापासून येला बघा याचा अभ्यास अभ्यास करता पण जरा मस्ती पण करता. हो बघा असा हुशार पण जरा मस्ती करता. हो बघा सकाळी त्याची शनिवार शनिवार आहे, शनिवार बघा शनिवार आहे.
केवढी केवढी
सकाळीच उठात सकाळीच उठात अभ्यास करूची सवय आहे का, पण कसं धुमशान करता बघा. म्हणजे माझ्या चाय टाकतलं आणि जातलंय शाळेत तुका सोडू. आणि भाईचं नाव सांगतो अभ्यास करणार म्हणा. बालवाडीत जाता, बालवाडीत बघा. आणि अजिबात अजिबात अभ्यास करणार नाही, अजिबात अजिबात.
बालवाडीत नाही ओ मी बालवाडीत नाही गेले, बालवाडीत नाही गेले मी बालवाडीत.
अरे माझी चहा उकडी करतो. बालवाडीत जा, बालवाडीत काय सांगता, खोटं सांगता तो.
हे बघा हे बघा हे बघा माझ्या पेनवर ते सातवीत गेले, सातवीत.
पाठी धर, पाठी धर.
हे बघा पेन होता माझ्याकडे म्हणून.
<laughs> बालवाडीत गेलो.
हो हो नाही याचा काय ऐका नका, मी सांगतोय तसाच करायचा.
हा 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 हा
हा हा. आणि हो काय भाकरवडी खाता, माका काही एक खाऊ द्या, काही एक चॉकलेट बिकलेट खाऊ घालणार नाही हो.
खोटं सांगा, खोटं बोलायचं नाही, खरा बोलायचं.
ए काय सांगलो ओ खरे खरे नाही बोलू
थांब, चहा चहा म्हणजे उपरी होतं. रोज त्याका एक चॉकलेट आणूचा लागता. एक सवय, थांब रे जरा, त्याका मी सवय केलंय रोज एक चॉकलेट आणची.
ओ काही एक नाही ना.
नाना ताट पडले.
आणि दात बघा, दात हे कसे आले ते बघा, दात राक्षसासारखे. लहान होतो मनान तळा जरा त्याचे ह्या झाले, लाड झाले. आणि आता आमच्या टकलेर बसलो. तरी रोजची सवय आहे हिला का चहा प्यायची मस्तपैकी. हे बघा आता वाजले किती, साडेसात.
तुम्ही चहा पिताय? ए चल कर अभ्यास.
सबस्क्राईब करा, लाईक करा
हां आणि कमेंट करा.
आणि कमेंट करा.
हां आणि अभ्यास कसं करू तर शिकवा जरा त्याका.
अभ्यास कसं करू होय तर माका शिकवा.
हां चल चल ली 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 रे चल रे. ते बघ लिहितात बघतात ते बघ सगळे बघतले सगळे.
थांब थांब ना.
अरे बघतले सगळे. अभ्यास कर अभ्यास कर.
शाणू.
आम शाळेत जाता श्री देव कलेश्वर विद्या मंदिर नेरूर साईचं टेम शाळेत जाता. ह्या वर्षीपासूनच जाता समजला. तर मग तुमका आम्ही आमच्या शाळा दाखवतले. माझी पण ती शाळा श्रीदेव कलेश्वर विद्या मंदिर नेरूर.
हा, अगदी बरोबर सांगलं, अगदी बरोबर.
हां
हो, त्या शाळेत होतो.
हां
नंतर पुढच्या वर्षी मोठा झालो तेव्हा कुडाळच्या शाळेत होतो.
हां आणि तुझे बाबा सुद्धा त्याच शाळेत शिकले आणि मोठे झाले बरोबर.
हो. हो.
आता त्यांनी बी एस सी केले, त्याच शाळेत शिकान होतो शिकाक होतो.
होय.
दहावी दहावी शिकलो थंयसर. त्याच्यानंतर पंदूरच्या हायस्कुलात गेलो, त्याच्यानंतर कुडाळच्या शाळेत गेलो.
कोण?
तुझे बाबा गेले शाळेत. आणि थंयसून सावंतवाडी बी एस सी,
होय. होय.
थंयसून साळगाव. हां त्याच्यानंतर आता कामाक लागाक नाही हा, परमनंट नाही पण आपला.
होय. वेतवाच्या शाळेत, वेतवाच्या वेतर हायस्कूल.
हां वेतोरा हायस्कूल. हां
आणि बघला,
बघला अभ्यास अभ्यास सोडून सगळा.
हे बघा मी किती उंच झालोय तो बघा बघा बाई बघा.
हां मस्त वाटला. पूर्ण दिवसान चहा पिली ना का भारी वाटता मस्तपैकी. आता जरा मस्त बसायचा नाही त्याचो अभ्यास घ्यायचो. बघला आता बघा.
अरे लवकर अभ्यास घ्या काका.
चल अभ्यास घे, अभ्यास मग आपण खेळूया
होय, कबड्डी खेळूया.
कबड्डी खेळूया. आधी अभ्यास पूर्ण कर.
हा हा, चल कबड्डी खेळूया आपण.
हां आधी अभ्यास करायचा, पूर्ण अभ्यास करायचो. अहो अभ्यास पूर्ण करायचो बरोबर.
हा हा.
अभ्यास पूर्ण करायचो. दोन दोन वय असतात का तीन वय असतात ते? किती वयाचा अभ्यास हा?
अं, एकच वयाचं.
हे बघा मंडळी, दिलेला असा तीन वयांचा अभ्यास दिलेला असता. काय करता माहिती? एकच वयाचो करता आता आणि मग सांगता मग आई इली का मग मी अभ्यास करतोय म्हणून.
होय.
आणि करणार ना. आणि मग काय करता, नाटकं करत राहता, झोप येता ह्या येता त्या येता. आणि मग दहा वाजता झोपाक जाता, साडे दहा वाजता.
हा हा आणि बघ,
मग सकाळी उठतलो आणि मग खंय तरी शोधतलो असा काहीतरी. आणि उठतलो न्हावच्या आधीच, न्हावच्या आधीच थांब मी बोलते, न्हावच्या आधीच अभ्यास करूक बसतलो.
थांबा.
मग आई आपली उठान नेता, रे चल रे चल रे करून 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 अभ्यासाक नेता.
हा.
असलो ह्यो.
आणि सोमवारचं बघा, मी कधीच अभ्यास नाही करणार, पण इतकं ठेवतोय.
हा.
आता दोनच होत अभ्यास, तीन अजिबात नाही.
सोमवारचं ना काय करता माहिती हो, आता बघा रविवारी सुट्टी असली ना का शनिवारी अभ्यास करणार नाही, डायरेक्ट रविवारी अभ्यास करू घेता. सगळं पटापट पटापट असं लिहून काढता सगळं अभ्यास. काय झाला
घाणेरडं अक्षर आता पण.
मा मनात सांगता व्यवस्थित अभ्यास करू का, म्हणजे व्यवस्थित काढायचा, पण मग बरा येता अभ्यास.
होय.
सांगलेला समजला नाही, जरा लहान हा होता ना, बरोबर. आम्ही पण असेच होतो, आमची अक्षरा बघायला तर बाबा माझ्या, अरे रे तुझा तरी खूप बरा. आणि तू ह्या वयात खूप अभ्यास बरोबर करत. हां, आम्ही त्या वयात जाऊ दे नको.
होय बघा, थांबा थांबा एक मिनिट हा. हो आता करते अभ्यास.
बघा बघा, थांबा थांबा, ह्याचा अभ्यास बघा, हे बघा, थांबा दाखवते बघा बघा ह्याचा अभ्यास बघा, काय काढलं ना आता बघा, हे बघा, सुनबाई, जादूगार, टरबूज असं काय काय लिहिलं ना, तर आपण धड नाही हा. आधी एक लाईन रवली हा. हं?
थांब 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 थांब.
मग ह्याचं असं ह्याचा अभ्यास. आणि बघा, पसारा बघा का बघा, पाठी धर, पाठी धर रे, पाठी धर.
हे बघा, हे बघा.
हे बघा अभ्यास दाखवले त्यांका. आणि हे बघा अभ्यास करता का काय करता तर बघा बघा तिची खेळणी, हे रुमाल आणि हो, आणि मग टी व्ही लावली ना का मग टी व्ही बघित बसतो तुला तोंडार.
<laughs>
कर पटापट, चल माका सांगायचा लिहूचाच फक्त.